Brought to you by Tecno Camon thirty series.
की चारसो पार म्हणजे टू थर्ड मेजॉरिटी पाहिजे त्यांना. दोनशे बहात्तर खासदारांचा बहुमताचा आकडा असताना सुद्धा यांना चारसो पार कशासाठी पाहिजे? आणि त्यांचा छुपा अजेंडाच आहे की मनूची राज्यघटना या देशामध्ये त्यांना आणायची आहे. आता त्याच्यामध्ये तर त्यांनी एवढं भयानक त्या स्मृतीमध्ये लिहिलेलं आहे की स्त्रियांना कुठल्याही प्रकारचा अधिकार नसणार आहे, स्त्रियांना फक्त भोगवस्तू म्हणूनच त्यांच्याकडे बघायचं. अधिकाऱ्यांच्या डोक्यामध्ये हा किडा, मनूचा किडा अजूनही वळवळताना दिसतोय. त्यांचं डोकं ठेचल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
राज्यात नुकत्याच लोकसभा निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि अबकी बार चारसो पार याला काउंटर म्हणून इंडिया महागठबंधननी या ठिकाणी संविधान खतरे में है असा नारा दिलेला होता. आता विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू झालेली आहे आणि पुन्हा एकदा राज्यात मनुस्मृतीचा विषय आता पेटलेला दिसतोय. आपल्यासोबत काँग्रेसचे खासदार चंद्रकांत हंडोरे आहेत, त्यांना आपण विचारणार आहोत. एकूणच manusmriti शालेय शिक्षणात त्याचा सहभाग केला जाईल, मुलांना शिकवलं जाईल अशा पद्धतीने एक चर्चा सुरू झालेली आहे, त्या संदर्भात काय नेमकी भूमिका आहे?
नाही, आपण मागाशी म्हणालात ते खरं आहे की भाजपाने अब की बार चारसो पार की घोषणा केलेली होती. त्याच्यामध्ये त्यांचा हाच उद्देश आहे, टू थर्ड मेजॉरिटी पाहिजे त्यांना. दोनशे बहात्तर खासदारांचा बहुमताचा आकडा असताना सुद्धा यांना चारसो पार कशासाठी पाहिजे? त्यांना राज्यघटना बदलायची आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी दुसरी घोषणा केली की वन नेशन वन इलेक्शन, की जेणेकरून एकत्र इलेक्शन आलं तर सतरा अठरा राज्यामध्ये त्यांची सत्ता आली तर त्यांचं बहुमत राज्याचं आणि पार्लमेंटमधलं बहुमत जर एकत्रित आलं तर राज्यघटना बदली करायला त्यांना सोपं जाईल. आणि त्यांचा छुपा अजेंडाच आहे की मनूची राज्यघटना या देशामध्ये त्यांना आणायची आहे. आणि आता मग सगळं उलट होत चाललेलं आहे. जनतेच्या लक्षात आलेलं आहे की राज्यघटना बदलली तर सगळ्यांचा अधिकार संपणार आहे, हुकुमशाही येणार आहे, हिटलरशाही येणार आहे आणि त्यामुळे जनतेमध्ये प्रचंड असंतोष आहे. हा झाला एक भाग. आता यालाच धरून त्यांनी आता शालेय अभ्यासक्रमामध्ये मनूचे काही श्लोक मनुस्मृतीमधले आणण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. आता आपण बघा की मध्ययुगीन काळामध्ये मनु नावाच्या व्यक्तीनं ह्या समाजामधल्या काही लोकांनी कसं राहायचं, समाजानं कसं राहायचं, त्यांनी काय खायचं, काय प्यायचं, राहणीमान कसं असावं, त्यांनी काय कामधंदे करावे हे ठरवलं त्याने. आता त्याच्यामध्ये तर त्यांनी एवढं भयानक त्या स्मृतीमध्ये लिहिलेलं आहे की स्त्रियांना कुठल्याही प्रकारचा अधिकार नसणार आहे, स्त्रियांना फक्त भोगवस्तू म्हणूनच त्यांच्याकडे बघायचं असं त्याने त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. शूद्रांनी एका मोठ्या समूहाला त्यांनी असं सांगितलं की तुम्ही साफसफाईचीच कामं करायची. एका वर्गाला सांगायचं की तुम्ही व्यापारच करायचा. हा माणूस ठरवणारा कोण? इतकं भयावह की हजारो वर्षापासून या देशातला जो दलित शूद्र ज्याला आपण म्हणतो, या शूद्राला या देशातल्या या मनुवादी संस्थेनं हजारो हजारो वर्ष अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण या गोष्टीपासून कोसो मैल दूर ठेवलेलं होतं. बाबासाहेब आंबेडकरांनी ही सगळी चातुर्वर्ण्य पद्धतच मोडून काढली, राज्यघटनेमध्ये मूलभूत अधिकार दिले आणि हा कालबाह्य झालेला हा ग्रंथ, ग्रंथ म्हणतच नाही पुस्तक, हे सत्तावीस साली जाळून टाकलेलं आहे. आता हे कालबाह्य झालेली घटना आहे, पर तरीसुद्धा काही अधिकाऱ्यांच्या डोक्यामध्ये हा किडा, मनूचा किडा अजूनही वळवळताना दिसतोय. त्यांचं डोकं ठेचल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
परंतु साहेब, या ठिकाणी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या आधारावरती राज्यात सुद्धा एज्युकेशन पॉलिसी बनते आहे, त्याचा मसुदा तयार झालेला आहे, त्याच्या हरकती सूचना आम्ही मागवलेल्या आहेत, अजून तो लागू झालेला नाही, तरीही अशा पद्धतीनं अभ्यासक्रमात मनु विचारसरणीचा समावेश केला जातोय असा जो आरोप विरोधकांकडनं होतोय त्याला कुठलाही आधार नाहीये.
नाही नाही, आरोप सत्यच आहे, कारण यांनी या देशामध्ये राज्यघटना बदलायचंच चंग बांधलेला आहे आणि एकदा राज्यघटना बदलली की मग या सगळ्या व्यवस्थेमध्ये लहानपणापासूनच मुलांना अशा पद्धतीनं चातुर्वर्णीयाचे धडे शिकवायचं, हिंदू राष्ट्रवाद, हिंदुत्व शिकवायचं, अशा पद्धतीनं त्यांची ती सगळी शासनाची यंत्रणा तयार करण्याचं काम चालू आहे नॅशनल लेवलवर. म्हणजे याचाच अर्थ बीजेपी आर एस एसचं हे कटकारस्थान आहे आणि आर एस एसचा हा शंभर वर्षाचा अजेंडा आहे. दोन हजार चो एकोणीसशे चोवीस मध्ये आर एस एसची स्थापना झाली पंचवीस मध्ये, आता दोन हजार पंचवीस मध्ये त्याला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. तर त्यांचा हिडन अजेंडा जो होता ह्या सगळ्या गोष्टीचा मी आता ते काही सांगत नाही, परंतु साठ सत्तर वर्ष काँग्रेसचं राज्य असल्यामुळं त्यांना तो अजेंडा पुढे सरकवता आला नाही. मधल्या काळामध्ये कोएलिशन गव्हर्नमेंट असल्यामुळे त्यांना करता आलं नाही. आता ॲब्सोल्यूट मेजॉरिटी दहा वर्षापासून त्यांच्याकडे आहे, तर त्यांनी त्यांचा तो hidden agenda one by one one by one बाहेर काढायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामध्ये ही मनुवादी संस्कृती पुन्हा या देशामध्ये आणायची आणि पुन्हा एकदा राज्यघटना त्यांच्या पद्धतीनं करायची की जेणेकरून यांना जे काही साध्य करायचं आहे ते साध्य करण्याचं सुरुवात त्यांना करायची आहे, पण आम्ही हे होऊ देणार नाही.
पण साहेब, पंतप्रधान नरेंद्र मोदी सातत्याने हे सांगतायत की विरोधक कुठेतरी जनतेची दिशाभूल करतायत, जनतेला घाबरवण्याचा प्रयत्न करतायत, असा कुठलाही प्रयत्न जो आहे हा आमच्याकडनं, सरकारकडनं होणार नाही.
नाही, प्रयत्न सुरू झालेला दिसतोय लोकांना. राज्यघटनेमध्ये काही ॲटोनॉमस बॉडीज आहेत. राज्यघटनेमध्ये न्यायव्यवस्था आहे, राज्यघटनेमध्ये रिझर्व्ह बँक आहे, ईडी आहे, सीबीआय, इलेक्शन कमिशन आहे, अशा अनेक ॲटोनॉमस बॉडीज आहेत ना. मग ह्या ॲटोनॉमस बॉडींना धक्का लावणं, त्यांच्यावर प्रेशर आणणं म्हणजेच राज्यघटनेमध्ये तुम्ही डायरेक्ट इनडायरेक्ट प्रेशर करून ते राज्यघटनेला हात घालण्याचाच प्रयत्न केलेला आहे ना.
या संदर्भात शरद पवार गट आता रस्त्यावरती उतरून आंदोलन करणार आहे, मनुस्मृतीचं दहन करणार आहे. काँग्रेस पक्षाकडनं काय भूमिका आहे? तुम्ही संसदेत या विषयाला हात घालणार आहात?
नाही, डेफिनेटली मी संसदेत तर हात घालूच याला, परंतु आत्ताच या दोन तीन दिवसामध्ये आम्ही पूर्ण महाराष्ट्रावर आमची संघटना आहे भीमशक्ती सोसोला सोशल ऑर्गनायझेशन आणि राजकीय पक्ष म्हणून काँग्रेस पक्ष, आम्ही दोघांच्या माध्यमातून या विरुद्ध आंदोलन छेडू आणि यांना नागडं करण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद आमच्याशी सविस्तर बातचीत केल्याबद्दल. तर हे होते चंद्रकांत हंडोरे, ज्यांनी या ठिकाणी सरकारला इशारा दिलेला आहे की मनुस्मृतीचा जर या ठिकाणी अभ्यासक्रमात समावेश करण्यात आला तर ते सरकारला धारेवर धरल्याशिवाय शांत राहणार आहेत. कॅमेरा पर्सन सचिन सावंत सोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.